नमस्कार. आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त नेवरी येथे ओपनचे मैदान चालू आहे. या मैदानावर बकासूर व बकासूरचा पैरा आज वजीर आहे. बकासूर आणि वजीर हे गट पास झालेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये बकासूरच्या गटामध्ये आज या नेवरीच्या मैदानावर एकही गाडी जुंपली नाही. फक्त एकच गाडी बकासूर आणि वजीरची धावली आणि गट पास झालेले आहेत. त्यानंतर घरणिकीचा राजा व मुंबई द्वारलीचा हरण्या हे सुद्धा गट पास झालेले आहेत या मैदानावर. या गटामध्ये एकूण तीन गाड्या होत्या, त्यामधून राजा व हरण्या यांना गटामध्ये विजय प्राप्त करता आला. तर मुंबईचा रायफल दहा दहा इंडी शेठ यांचा आणि त्याच्या जोडीला होता जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर, हे सुद्धा गटपास झालेले आहेत या मैदानावर. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.